जशी जशी थंडी चालू होते तसं तसं काहीतरी गरम खाण्याची इच्छा होत असते. मग ते सूप का असेना पण गरम गरम हवे असते, जेवण पण गरम गरम हवे असते. तर चला तर बघूया आज आपण त्याच सिरीजमध्ये म्हणजे सूपच्याच सिरीजमध्ये आपण आज काय बनवणार आहोत. तर नमस्कार मंडळींनो, पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे स्वागत आहे shilpa's magical food secretमध्ये. तर आज आपण कुळ कुळीद म्हणजेच हुलग्यापासनं kadhan तयार करणार आहोत. ही थंडीसाठी अत्यंत पौष्टिक आणि डिलिशियस अशी रेसिपी आहे. कुळदाला हुलगा असे पण म्हटले जाते. त्यापासून आता आपण kadhan बनवणार आहोत, त्याची तयारी करून घेऊया. आता इथे मी अर्धे वाटी हुलगा किंवा कुळीद घेतलेले आहे. ते आपल्याला पाच मिनटं साधारणपणे मंद आचेवर खरपूसपणे भाजून घ्यायचे आहे, बिना तेल घालता काही घालता. अशा रीतीने कुळीद मस्त खमंग भाजून घेणार आहोत, जोपर्यंत त्याचा अरोमा छान येणार नाही. तुम्हाला आवाज येतोय का? बघा, हे कुळीद भाजले गेल्याचे लक्षण आहे. कुळदाच्या लाया फुटत आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता हुलगा किंवा कुळीद थंड झालेले आहेत. आता आपण ते मिक्सरला बारीक करून त्याचे पीठ करून घेणार आहोत. अशा रीतीने आपले कुळदाचे किंवा हुलग्याचे पीठ तयार झालेले आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया kadhan बनवण्यासाठी. हुलग्याचे kadhan बनवण्यासाठी आपण एक टीस्पून तेल घेतलेले आहे. त्यात आता आपण कढीपत्ता आणि जिऱ्याची मस्त फोडणी देणार आहोत. त्यात थोडासा हिंग, थोडीशी हळद, चवीपुरते मीठ आणि आता पाणी घालून एक उकळी आणणार आहोत. हा मस्त अरोमा आला आहे फोडणीचा पण. अशा रीतीने एक उकळी आपल्याला ह्या पाण्याला येऊ द्यायची आहे. की आता उकळी आलेली आहे. याच्यात आपण हिरवी मिरची लसणाची चवीनुसार पेस्ट घालणार आहोत आणि ती पण छानपैकी मिसळून घेणार आहोत.
या उकळलेल्या पाण्यात आपण हुलग्याचे एक चमचा पीठ घालणार आहोत. अर्थात तुम्हाला किती जणांसाठी बनवायचं त्यावर डिपेंड. मी ते दोन जणांसाठी बनवत आहे, त्यामुळे एक टेबलस्पून खूप झाले. आणि अशा रीतीने छानपैकी मिक्स करून घेणार आहोत आणि दोन मिनटं त्याला छानपैकी शिजू देणार आहोत. अशा रीतीने आपले कढण छानपैकी तयार झालेले आहे. हे लहान मुलांसाठी तर पौष्टिक आहेच, शिवाय वयोवृद्धांसाठी सुद्धा अतिशय पौष्टिक आणि पोटभरीचा पदार्थ आहे. याचा ब्रंच म्हणून सुद्धा तुम्ही वापर करू शकता. शिवाय लंचमध्ये पण सुरुवातीला सूप घेतात, त्याच्यासाठी पण वापर करू शकतात किंवा उपयोग करू शकतात. यामुळे भूकवर्धकता वाढते, ऊर्जा मिळते श शरीराला आणि शिवाय पौष्टिक तर आहेच कुळीथ. याचं कढण तुम्ही ब्रेड, नंतर पोळी, भाकरी, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय सुंदर आणि पौष्टिक आणि रुचकर लागते. आपले हुलग्याचे कढण तयार झालेले आहे. हे साधारण इतक्या प्रमाणात पातळ असते. अर्थात तुम्हाला वाटेल तितक्या प्रमाणात तुम्ही घट्ट पातळ करू शकतात व गरम गरम लहान मुलांपासनं सगळ्यांना पौष्टिक म्हणून प्यायला देऊ शकतात. त्यात वरनं थोडीशी कोथिंबीर पेरावी. कसे वाटते तुम्हाला कुळथाचं किंवा हुलग्याचे कढण नक्की सांगा आणि shilpa's magical food secretला लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.